कब्बरत दूध प्याव पण निक्क प्याव, आधा दूध आधा पाणी काय उपयोग आहे? थोडा परमार्थ करा पण निक्का करा महाराज. एकदाच हरिपाठ म्हणा पण असा म्हणा, हरिमुखी गाता.
हरपली चिंता.
दोन मुली बापाला लाडक्या होत्या, पण एक धाकटी जास्त लाडकी होती. तिला नथ करून आणली. ती नथ नाकात अडकिली आणि त्या मैत्रिणीमध्ये खेळायला गेली. मैत्रिणीत खेळत असताना बाकीच्या मैत्रिणी हिला चिडू लागल्या, तुझ्या बहिणीला नथ आणली तुला नाही, तुझ्या बहिणीला नथ आणली तुला नाही. ती मुली न आणू दे, हम्म आणलीच नाही, तिला नथ आणली तुला नाही. ती जास्त चिडून म्हणली, हो बघ की तिच्या नाकाकडं. सगळ्यानं तिच्या नाकाकडं पाहिलं तर शंभरानं नथ भरून गेली. घातलेली पुरवली का न घातलेली? तसा परमार्थ केलेला पुरवला का न केलेला? अरे मोप नथ सोन्याची पण भरली नि शंभरानं, काय उपयोग आहे? निक्का परमार्थ करा महाराज. विठ्ठल विठ्ठल. खळग भरण्यासाठी भजन करू नका आणि पोट भरू नका. कीर्तन खळग भरण्यासाठी नाहीत. विठ्ठल विठ्ठल. येर जोडी ती किरीटी जयाचे भजन भोगासाठी, ते आशा तिमिर दृष्टी विषयांध झाले, म्हणून या अंतर तुझे पायी.
अशा तिमिरदर्शी विषांध झाली.
देवासाठी भजन करा. संती सांगितले ते केले जातात, नाही आज्ञा त्यांचे केले उल्लंघन. अनेक तुम्हाला लोक मत पटून देतील, जाऊ दे काय त्या महाराजाच्या नादी लागला. मत मतांतरा नाही दिला मान, हृदय धरिले श्रीहरीचे चिंतन हो, येथे आली हो याची निज कार्य.
निज कार्य.
धरावे संतांचे ते पाय. हे पाय नाही, या पाया कोण पडणं. बरेच साधूच्या पाया पडतात, माना डुलू डुलू कीर्तन ऐकतात. त्या महाराजाला वाटा एवढी मान हलवाले आता काय देव होते काय. कीर्तन झालं की फडफडत होत तर फडके ते घेतो तो सांभाळ. वाट लागली की म्हणायचे लई महाराज बोललो र, बोलले म्हणना बोललो र म्हणतोय, कामावरला गडी येतोय. दुसरं म्हणतोय टिबन लावून बोलू लागलं. तिसरं म्हणतोय या हिरवटीलाच लागलं होतं.